माऊ, तू आता गेलेलीस ना ग, परत आलीस तू. मच्छर चावते ग बाबा, तुझ्यामुळे खिडकी उघडी ठेवली मी, मच्छर चावायला लागलेली. काय करू समजत नाही मला. ह्या माऊला भरपूर त्रास देते ते आज. काय करू तुला, काय करू बोल, काय करू मी, मी काय करू तुला आता? तुला जागा दिलाय बघ बसायला, याच्यात जागा दिलाय ना बसायला, मग बस ना त्या जाग्यामध्ये, जा बस जा. तर इथे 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 बाबू होणार तुला, मग याच्यात बाबू होणार हा. आमच्या माऊला याच्यात पिल्लू होणार आहे आमच्या माऊ. हां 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 हां, माऊला आमच्या याच्यात पिल्लू होणार आहे. ओम साईनाथाय नमः. हा, याच्यात बस जा, याच्यात बस. हां, आले रे बाबू. हां, बस बस. आता किती त्रास देतेस माऊ. वाजले किती बघ, 12 वाजून गेले, रात्रीचे 12 वाजले तरी ही माऊ बघा आमची अजून पिल्लू नाही देत आहे. हां, त्रास होते भरपूर माऊला आमच्या. 12 वाजून गेले, सर्व झोपली घरामध्ये माणसं, आणि मला खायला लागली इकडे मच्छर आता, म्हणून मी आता मच्छर अगरबत्ती आणायला गेलेली. ह्या माऊला घरी कशी घेऊ? पोपट आहे, मिठू आहे माझा, परत स्वीटी आहे. मला कामाला जायचं असतं बाहेर रोज, मग ही राहणार इथे खिडकीत बसेल ना, म्हणून मी इथे जागा करून दिली तिला. तरी पण तिची चलबिचल होते भरपूर, कारण काय तिला भरपूर त्रास होतो आहे, वेदना भरपूर होतात. हां, इथे बस इथे. हां, मग हे दूध पी घे, हे दूध पी घे, दूध पी घे, पी पी पी. दुसरं देऊ दूध. तिला अशी शेप जागा नाही भेटत आहे, चांगली जागा नाही भेटत आहे तिला, त्याच्यामुळे तिला भरपूर त्रास होते. गेलेली तिकडे राहते तिकडे गेलेली. हे बघा, तिला जागा नाही भेटत आहे कुठे असं, म्हणून मी इथे तिला जागा केले. गेली ती माऊ, गेली तिकडे. मी तिला इथे जागा केली, बास्केट ठेवला आहे, त्याच्यामध्ये कपडा टाकला आहे, ह्याच्यामध्ये बोलली बसेल आणि इकडे पिल्लं देईल ती म्हणून, पण तिला ते चांगलं नाही वाटत आहे इथे, त्याच्यामुळे ती जागा शोधते आता. कुठे जाते काय माहिती. देवबाप्पा, गेली माऊ आता. देवबाप्पा कुठे पण देऊ दे पिल्लं, परत येणार आहे वाटतं इकडेच. आले रे मम्मी. इकडे मिठू ओरडतोय, इकडे माऊचं टेन्शन, तिकडे मिठूचं टेन्शन. माऊला पिल्लं द्यायला जागा नाही भेटत आहे कुठे, आणि मी इथे दिले जागा तरी पण ती इकडे तिकडे नाचते. हे बघा, इकडे बसायला ठेवले तिला, इथे दूध ठेवले तिला. अजून काय करणार मी? आई आई गं, आली परत. अरे बाय माझी, काय झाले बाबू तुला? जा ना, त्रास कशाला देते तू मला? तुझ्यामुळे मी आज जेवली नाही माहिती आहे, मी या माऊ मुली आज जेवली नाही.
तिला अशी जागा नाही कुठे भेटत आहे चांगली. हे देव बाप्पा, काय रे त्रास देतो तिला? माऊला त्रास नको देऊ दे, होऊ दे बस. झोपा झोपा, मी जाते आता. तू पण झोपा माऊ इथे. इथे होईल पिल्लू. हा याच्यात होईल माऊला पिल्लू आमच्या. याच्यात माऊला पिल्लू होणार आहे आता. झोप आमची मावशा. आणि ए मम्मी आली रे. झोप झोप, हा झोप मग इथे झोप. नाचतेस कशाला सारखी इकडे तिकडे? हा झोप मग इथे, हा झोप. झोप. मला त्रास देतेस तू मग. बघूया आता काय किती वाजवते ही माऊ. डॉक्टर पण बंद आहेत. रात्री 12 12:30 वाजायला आले आता. कोण चालू भेटणार आहे आता? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, ओम साई नाथाय नमः. ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई. हे बघा कशी लागते पिल्लू हाताला.